गुड मॉर्निंग, सकाळ सकाळ सगळ्यांना शुभ दिवस जाओ. तर आज करायच्या चिप्स. तर चिप्सला आज बघा सगळीजण आणलेत पटापटा गोळा करून पाटकून. कारण का तर मला हॉटेलवर जावं लागतं लवकर आणि उन्हाच्या आत कामं केलेली म्हणजे ह्यांना बी त्रास व्हायचा नाही, पण माझ्या नावाने ओरडणार नाहीत की लय उन्हात काम करून घेते, अशी करते तशी करते. त्यासाठी लवकर पटकन उरकून आणले. आणि कसं पोरांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, ह्यांची आहेत मोठी मोठी पोरं, त्यांचं काय कॉलेज असतं काय असतंय. तर उषाताई घेते टेरेस झाकवत झाक <laughs> काय घेताय टेरेस झाकून घेताय झाडून घेताय?
आता बघा तुम्ही,
<laughs>
मी आज ना वाऱ्याने धूळ बघा ना किती उडली.
तर झाडून घ्यायचं चाललंय त्यांचं. हा धूळ उडतील, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. डबडं बी फेकून द्यायचं का कचऱ्यात? काल तीळ आणलेलं त्याच्यात
मग सगळं टाक, सगळं टाकून घ्यायचं.
लुटून आलेलं आहे ते फेकून आहे तसं. तर काय मग शंभू,
ए सगळं होतो का गं पटकन आदन आणि थोडं होतो का पाणी?
थोडंच होतं की अर्धच.
ते काय तेवढं होते मग पटकन आदन येईल त्याला.
हा बस झालं बस झालं बस बस झालं.
का कटाळा का?
तसंच करायच्या आज. आणि शाबूच्या पापड्या कलर टाकून कलरच्या करायच्या दीड किलोच्या. तर आता कलर करून पाटकुनी करायचा आज.
काय करते उषा?
मी ना अहो टेरेस होते ना, लय धूळ बसली होती टेरेस.
आई चक्क आणि तर ताई बोलल्या पहिल्यांदा आज आमच्या धरायला लागल्या, शिकल्या शिकल्या व्हिडिओ काढायला शिकल्यात आता चांगल्या.
घाल वाळायला पटापटा पटापटा.
मग काय तर
वर
अहो लय धूळ बसली होती ना काल.
वर का वर का हॉटेलमध्ये जायचंय तिला अजून.
हा मग काय म्हणूनच म्हटलं आवरून घ्यावं. हे बघा बरं किती घाण येते वाऱ्याने.
त्या बाजरीच्या पापड्या आहेत आणि त्या रव्याच्या पापड्या आहेत. कलर बिलर टाकून बिलर कलरच्या चालू झाल्या.
जवळून दाखव काय, जवळून दाखव.
आता लग्नासाठी रुखवतासाठी लागतील म्हणून तयारी चालू आहे. आज शाबूच्या पापड्या बी कलर टाकून बनवायच्यात आणि ह्या बाजरीच्या पापड्या आहेत, उद्या ज्वारीच्या पापड्या.
रुखवताची ऑर्डर स्वीकारली जाईल म्हणून सांगा की.
हा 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 <laughs> आणि ज्वारीच्या पापड्यात बी कलर टाकून ज्वारीच्या पापड्या बनवायच्यात.
एका ताईंची ऑर्डर आली
हम्म आणि कुरडाईत बी कलर टाकून कलरच्या करायच्यात, कारण लग्नासाठी ह्याच्यासाठी आता लग्न सुरू झाले आहेत ना, त्यासाठी लागतात ते. तर टेरेस धुवून चाललंय, कारण वार ही धूळ उडती आणि मग पांढऱ्या ह्याच्यात लईच दिसते ती धुळीच्या. पाणी नाही तरी
आणि रोज टेरेस धुतल्याशिवाय काय करत नाही बरं का.
टेरेस धुता धुना धुना भांडी घेऊन तिकडे तिकडच्या घरी जातो बघा. पण इथं पाणी लागते म्हणून इथं टेरेसला पाणी उडवतो, मग भांडी आणि धुना नोशतायला म्हणतो तिकडे चाला.
हा
इथं चार बादल्या वाता टेरेसवर आणि तुमचं धुणं तिकडे घेऊन जा. तिथे तर बरं आहे, बारशीला तर दहा दहा दिवस पाणी येत नाही, आंघोळीला बी तीच आणि प्यायला बी तीच. कसं वापरायचं लोकांनी सांगा आता. आणि कसं सुट्टीला जायचं मामाच्या गावाला नाही तिकडं पाण्याची असली आपदा, घ्या टँकर वता हा का नाही.
मग काय
त्या वर्षी उन्हाळी सुट्टी बंद, सगळं बंद. ह्या उषाताईने कामात गुतावले, नाही तर मी महिना महिना जायचे बार्शीला राहायचे.
असू दे असू दे.
मला इकडून ह्या फोन करायच्या, आम्ही ट्रिपला चाललोय तुला यायचंय का सांग.
बस आता चला.
म्हणजे मी गावाला गेले की ह्याला लय सुचतं. ह्याला गेलतं गणपती पुण्याला का काय गेलता ना तुम्ही?
हा गेले.
दिवाळीत गेलते. दिवाळीत मला फोन करू करू म्हणलं मी दिवाळीला गेले, मी काही येत नाही, तुम्हाला जायचंय तर तुमची तुम्ही जा. जाऊन आले मी.
गहू धुवायचं तर कुरड्या करायच्या, तर आपल्याला छान गहू धुतलाय आणि आता पाणी आणलेलं त्यात हे करायचं. हो ना मॅडम, उप्पर देखो.
हो हो. हो हो हो.
हो हो. आणि इकडं बघा काय चाललंय हो का, चुलीत कणीस भाजून खायचं चाललंय.
ह्याच्या बाटल्या आणावं लागतात आम्हाला.
काय एवढं नडलंय का त्या कणसाचं? हा आणि हो काही कणस.
दिलाय आईने, खाऊ दे.
हा या उषाताई गेल त्या बाबांना दवाखान्यात नेला, त्यावेळेस कणस घेऊन आल्यात आणि इथं आणले बघुलं आणि लागलेत भाजायला.
हे भिजत घालायला सुद्धा हे पाणी वाटावं लागतंय आपल्याला.
हा बघा बाटलीनेच वाटावं लागतंय फिल्टरचं पाणी, तेव्हाच ती कुरडई होती. तर कुरडई सात चार दोन दिवसाला दोन बाटल्या लागतात, सकाळी एक धुईची पाच बाटल्या लागतात आणि पुन्हा चीक घ्यायला तीन बाटल्या लागतात धुईला करायला आणि तिथून पुन्हा शिजवायला एक बॉटल लागते.
लागतं कारण
म्हणजे अशा कुरडाईला सात सात आठ बादल्या लागतात.
चार सहा बाटल्या सहा सहा बाटल्या जातात.
तरी सांडलं वण जर कमी जास्त काय केली तरी बरीच आहे. असं पाणी लागतं, त्यामुळे कुरडई सहाशे रुपये किलो आहेत आणि लोक म्हणतात सहाशे रुपये किलो एवढी का रेट महाग आहे का नाही औषध आहे.
हम्म बघा ना,
शेतगहू पण ह्या वर्षी महागलाय हो जास्त.
आम्ही किती चौ छत्तीस ने गहू आणलाय.
आणि आम्ही काय करतोय वीस किलो आणि तीस किलो आणि पेमेंट आमचं एवढं जवळ नाही ना एक एक कट्ट्याने आम्हाला आणायसाठी का नाही हो, त्यासाठी त्यामुळे आम्हाला थोड थोडाफार महागच लागतोय.
हा हम्म
तर बटाटा शिजला असेल चिप्स. हा हा काय करता, जेवण केलं काय?
काय म्हणता सत्ताई?
काय नाही, पापड्या घालते कलर बेरंगी फुलाच्या.
बेरंगी नाही, रंगबिरंगी म्हणायचे का?
हा रंगी बेरंगी
हे ऊन राचलं स्वातीताईला आमच्या.
नाही होणार अजून एकलंय. रंगीत पापडी कशी दिसते बघा. तिकडे रव्याच्या पण पापड्या आहेत कलरच्या, कलरच्या पापड्याची ऑर्डर चाललेली आहे.
हा, हे रुखवताची ऑर्डर आली आम्हाला, उन्हाळी रुखवत पाहिजे होतं त्यांना.
तिकडे पापड्या दाखवत कलरच्या आपल्या दाखवल्या.
हो मग बघाय, हे असे साबुदाणा पापड आहेत, लग्नात द्यायचे त्यांना, म्हणून त्यांनी रुखवत काढलाय. इकडे वेपर्स आहेत आमचे, हे वेपर्स वाळतात ते दाखवू का तुम्हाला वेपर्स जवळ म्हणून.
माणूस का अहो त्या फिरकीला तुमच्या चिकट टेप लावा ना,
हे पण हे पण त्यांचंच आहे बरं का, रुखवतवाल्यांचंच वेपर्स.
चिकट टेप लावा, चिकट टेप.
काय हो स्वाती ताई, उरका पटपट हॉटेलला जायचं.
ओ
अजून ज्वारी कधी दळायची आपण?
आता मी हॉटेलवर जाते, तुम्ही तर ज्वारी वाळवा, साडेतीन चार वाजता हॉटेलचं सगळं करून येते, कामं बिम डबा बिबा देते त्यांना.
हम्म हम्म तुम्ही या तोपर्यंत आम्ही थोडीफार दळून ठेवतो.
थोडीफार दळा येतो.
हम्म
आता काय करता, सगळीकडं जावं लागतंय.
ते पातेलं काढा की मधलं, ते मधलं पातेलं काढून घाला ना त्याच्यात, मग तिथं जागा आहे ना.
कुठलं मधलं
हो का ही बाजरीची पापडी,
ज्वारीची बाजरी
हो का हो का ही ज्वा बाजरीची पापडी आहे, कशी छान झाली बघा, तळण्यासारखी झाली आता, म्हणजे भाजता येते, तळता येते. आणि ह्या रव्याची पापडी सगळे कलर, पाच कलर आहेत मिक्स.
चला तर मग ऑर्डर घ्या पटापटा पटा लवकर.
द्या म्हणायचंय का?
हा द्या.
हा
नाही उषाताई तुम्हीच घ्या की, एकदा तरी घेतली का ऑर्डर?
नंबर सांगा पटकन. चला
घ्या घ्या ऑर्डर घ्या, चला सांगा लवकर पटापट पटापट.
सांगा सर, ते तुमची ऑर्डर करून ठेवते मी पटपट.
हा का
ऑर्डर सांगा की तुमची.
माझी ऑर्डर नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न याला संपर्क करा.
हा ओके, ह्या नंबरवर देऊ ना?
हा ह्या नंबरवर ऑर्डर द्या पटकन, तुम्हाला हाय असं सगळं भरून देते.
<laughs>
ते काय बोलत माहिती का, आता स्वाती हे शाबूचे पापडे सगळे द्यायचेत का हो?
आणि त्या ताई ओरडते.
मग आता ह्यांना घरी ठेवायचेत का?
अहो ते कलर इतकं सुंदर दिसतंय ना, ते बघूनच इतकं छान वाटतंय, म्हणून सहज आपलं म्हणलं हे सगळं दिसतं का.
बर बर आपणच ठेवू, जाऊ द्या.
चालतंय बघा हे असं आहे. मग चला तर मग सगळ्यांना बाय बाय करा एकदा सत्य.
तर शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चालल्यात आजच्या आमच्या कुरडया.
टाकत
एवढं
हा
बस का?
जाळणं घालून आले आता.
तेवढाच.
दम करून लगेच चिप शिजतंय.
हटाव बघा.
कशा झाल्यात कुरडया? एक नंबर झाला बाई एकदाची ऑर्डर पूर्ण त्या ताईंची. पाच कलर आहेत, पाच. बघायची का कुरडई कशी आहे? हे बघा कशी आहे, अशी बी बघा,
पाणी आणलं होतं ना इथे.
अशी नुसती तार सुटसुटीत होती ह्याची.
पाणी सांगितलं नाही.
आज ती गेला चहा करून दिला नाही माणसाने, पाणी पाजलं नाही.
चला तर मग ऑर्डर टाका पटापटा. सत्ताय.